नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये अपूर्णांकांची बेरीज कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर बघा, जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अपूर्णांकाची बेरीज कशी करायची. तर बघा, इथं आपण काही एक्झाम्पल घेतलेलं आहे. बघा, दोन छेद पाच अधिक चार छेद पाच. तर आता बघा, याला आपण वरच्या संख्येला आपण अंश म्हणतो आणि खालच्या संख्येला आपण छेद म्हणतो. वर असतो तो अंश असतो, खाली असतो तो छेद असतो. आता जर छेद समान असेल तर आपल्याला एकदम सोपं जातं बेरीज करायला. आता इथं छेद समान आहे, त्यामुळे जो छेद आहे ती संख्या आपल्याला खाली लिहायची असते. छेद पाच आहे, पाच आपण खाली लिहायचं आणि आपल्याला दोन आणि चारची बेरीज करायची आहे. दोन आणि चार होणार सहा. पण ही ही क्रिया केव्हा उपयोगी पडते? जेव्हा छेद समान असतो तेव्हा ही क्रिया उपयोगी पडते. छेद जर समान असेल तर छेद आहे तोच लिहायचा आणि फक्त अंशाची आपल्याला बेरीज करायची असते. आता बघा, आणखीन एक एक्झाम्पल आपण बघूया. समजा तीन अधिक सहा आहे अधिक चार अधिक सहा आहे. तर काय करायचं आहे? छेद समान आहे, छेद सहा आहे तसा लिहू आपण. तीन आणि चार झाले सात, ते सात इथं लिहायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण एक्झाम्पल सोडवलेलं आहे. जर छेद समान असेल तर आपल्याला इथं असं आन्सर आपल्याला काढावं लागतं. आता जर छेद वेगवेगळा असेल तर काय करायचंय आपण बघूया. आता बघा, आपण हे एक्झाम्पल घेतलेलं आहे दहा छेद दोन अधिक बारा छेद चार. तर आता इथं छेद वेगवेगळा आहे आणि जर छेद वेगवेगळा असेल तर आपल्याला काय करायचं आहे आपण आता लिहूया. बघा बघा माझा हा व्हिडिओ अगोदरचा सुद्धा आहे. अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे सर्व माझे व्हिडिओ आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ नसतील बघितले तर तुम्ही तेही व्हिडिओ बघून घेऊ शकता. आता बघा, जर छेद समान नसेल तर आपल्याला काय करायचं आहे? आता इथं आपण छेद अगोदर लिहूया. आपण अगोदर या दोन्हींचा गुणाकार करू. जर छेद समान नसेल तर छेदांचा अगोदर गुणाकार करून घ्यायचा. चार दोन्ही आठ झाले, इथं आठ लिहू आपण. तर बघा, जर छेद समान असेल तर तो छेद आपण आहे तसा लिहितो आणि फक्त अंशाची आपण बेरीज करतो. पण जर छेद वेगवेगळा असेल तर आपल्या छेदाचा गुणाकार करावा लागतो आणि अंश आणि छेद यांचा आपल्याला तिरकस गुणाकार करून इथं वरती आपल्याला लिहावं लागतं. दहा चौक चाळीस झाले.
अधिक बे बारा दोन्ही चोवीस झाले. बघा आता पुन्हा आपल्याला या दोन्हींची बेरीज करायची आहे. चार आणि झिरो चार झाले, चार आणि दोन सहा झाले, छेदामध्ये आठ आहे तसं. बघा आता या संख्येला आपण आणखीन छोटं करू शकतो भाग देऊन. हे तर आपलं उत्तर आलेलंच आहे, पण याला आपण आणखीन छोटं सुद्धा करू शकतो. याला आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो. आठ एके आठ, आठी आठी चौसष्ट. तर बघा याचं उत्तर आठ छेद एक आलेलं आहे, पण आपण याचं उत्तर फक्त आठ सुद्धा लिहू शकतो आणि हेच आपलं आन्सर आलेलं आहे. याचं उत्तर आपण आठ लिहू शकतो. तर बघा अशा प्रकारे जर छेद वेगवेगळे असतील तर आपल्याला अशा क्रिया करायच्या असतात. आपण आणखीन एक आणखीन एक असं सेम एक्झाम्पल घेऊया. आता बघा आपण इथे एक्झाम्पल घेतलेलं आहे चार छेद आठ अधिक पाच छेद पाच. तर बघा आता इथं सुद्धा अंश वेगळा आहे आणि छेद वेगळा आहे, म्हणजे छेदामध्ये संख्या वेगवेगळी आहे. तर आता इथं आपल्याला काय करायचं आहे, जे सेम मगाशी आपण केले प्रोसेस ती आपल्याला इथं सेम करायची आहे. अगोदर आपण छेदांचा गुणाकार करून घेऊ. बघा आठा पंचे चाळीस होतात. आता आपण काय करायचं, यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. चारा पंचे वीस झाले अधिक आठा पंचे चाळीस झाले. आता आपण या दोन्हींची पुन्हा ऍडिशन करूया. झिरो आणि झिरो झिरो झाले, दोन आणि चार सहा झाले, खाली छेदामध्ये चाळीस आहे तसं. आता आपण या संख्येला भाग देऊ शकतो. बघा पुन्हा याला आपण छोटी संख्या आपण याला करू शकतो. बघा आता या संख्येला आपण काय करूया, या संख्येला आपण वीस ने सुद्धा भाग देऊ शकतो. वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ आणि याचं उत्तर तीन छेद दोन असं येणार आहे. आता बघा जर अशा तीन संख्या असतील, तीन छेद चार अधिक एक छेद सहा आणि अधिक पाच छेद तीन, तर कसं करायचं असतं? आणि जर छेद यांचा वेगवेगळा असेल तर आपल्याला अगोदर छेदाचा लसावी काढायचा असतो आणि लसावी काढण्याची सोपी ट्रिक हा सुद्धा माझा व्हिडिओ आहे. तर तुम्ही जर त्या ट्रिकने जर काढलात लसावी तर तुम्हाला एका सेकंदामध्ये लसावी काढता येणार आहे. आता बघा आपण ट्रिकने लसावी काढूया तीन संख्यांचा. सर्वात मोठी संख्या यामध्ये सहा आहे. सर्वात मोठी संख्या अगोदर घ्यायची असते आणि या संख्येला या दोन्ही संख्यांनी भाग जातो का ते बघायचं. सहाला तीनने भाग जातो पण चारने भाग जात नाही, म्हणून आपण सहाची दुप्पट घेऊ. सहाची दुप्पट आहे बारा. बाराला तीनने भाग जातो, सहाने भाग जातो आणि चारनेही भाग जातो, म्हणून लसावी आलेला आहे बारा. बघा म्हणून आपण छेदामध्ये लिहिणार आहोत बारा.
कारण लसावी आपला बारा आलेला आहे. बघा, जर अशा तीन संख्या असतील तर अगोदर आपल्याला या खालच्या छेदांचा लसावी काढून घ्यावा लागतो. तो लसावी आलेला आहे बारा. आता काय करायचं आहे, जर आपण चारचा पाढा बारा येईपर्यंत म्हटला तर तो म्हणजे कितव्या क्रमांकावर येणार आहे बघा ती संख्या. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा, म्हणजे चार गुणिले आपल्याला तीन करावं लागतं. म्हणजेच आपल्याला वरती सुद्धा तीनने याला गुणावं लागेल. तीन गुणिले तीन करावं लागेल. तीन त्रिक नऊ येणार. अधिक सहाचा पाढा पुन्हा बारा येईपर्यंत म्हणायचा. सहा एके सहा, साईन दोन्ही बारा, म्हणजे ह्या दोननेच या एकला सुद्धा आपल्याला गुणायचं असतं. बे एके बे अधिक तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तिन्ही चोक बारा, आणि या चार न या पाचला सुद्धा आपल्याला गुणायचं असतं. पाच चोक वीस झाले. बघा काय काय केलं आपण. अगोदर आपण छेदांचा लसावी काढला, त्या संख्येला या खालच्या संख्येने आपण गुणायचं असतं, म्हणजे ती संख्या येईपर्यंत गुणायचं असतं आणि जी संख्या इथं येते त्या संख्येने आपल्या वरच्या संख्येला गुणायचं असतं. आता या सगळ्यांचे आपण ऍडिशन करूया. बघा, नऊ आणि हे दोन किती झाले, नऊ आणि दोन झाले अकरा, अकरा आणि हे वीस आपल्याला आता मोजायचे आहेत. बघा, अकरा अधिक वीस छेद बारा, एक आणि तीन, एकतीस छेद बारा, एकतीस छेद बारा हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा तुम्ही अपूर्णांकाची बेरीज करू शकता. जर छेद समान असेल तर कशी करायची, जर इथं दोन संख्या असतील तर बेरीज कशी करायची, आणि जर तीन संख्या असतील तर अपूर्णांकाची बेरीज कशी करायची ते तुम्हाला मी या व्हिडिओतून सांगितलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.